दुचाकीवरून फिरणाऱ्या सराईत मोटरसायकल चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं शाहू टोलनाका इथं सापळा रचून अटक केली. अक्षय शेलार आणि विजय गुरव असं या दोघा चोरट्यांचं नाव असून त्या दोघांकडून 10.25 लाख रुपये किमतीच्या 15 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. Kolhapur शहर आणि परिसरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. चोरट्यांच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची पथकं सक्रिय झाली आहेत. यापैकी एका पथकातील अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे यांना दुचाकी चोरट्याविषयी गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकाला शाहू नाका इथं सापळा लावण्यास सांगितलं. दरम्यान एक तरुण दुचाकीवरून या परिसरात फिरत असल्याचं निदर्शनाला आल्यानं त्या तरुणाला ताब्यात घेतलं. अक्षय शेलार असं त्याचं नाव असून इचलकरंजीतील लिगाडे मळ्यात राहत असल्याचं त्यानं सांगितलं. त्याच्याकडील दुचाकी चोरीची असल्याचं चौकशीत निष्पन्न झालं. त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन सविस्तर तपास केल्यानंतर शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव इथल्या विजय गुरव या साथीदाराच्या मदतीनं त्यानं दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. या दोघांनी मिळून panhala, शाहूवाडी, इचलकरंजी, जयसिंगपूर, गडहिंग्लज तसंच कोकणातील राजापूर, कुडाळ आणि कर्नाटकातून 15 दुचाकी चोरल्याचं निष्पन्न झालंय. दरम्यान चोरलेल्या दुचाकी गोकुळ शिरगाव इथल्या म्हसोबा माळ इथं राहणाऱ्या शंकर कुडेकर याच्या घराच्या परिसरात लावल्याचं सांगितलं. पोलिसांनी 10.25 लाख रुपये किमतीच्या 15 दुचाकी जप्त करून 10 गुन्हे उघडकीस आणले. या प्रकरणातील साथीदार विजय गुरव याचा शोध सुरू आहे. ही कारवाई शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक अतिश म्हेत्रे तसंच वडगाव आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं केली.